आता आपण ऐकणार आहात यशस्वी उद्योजक Frotels.com, तासांवर निवारा देणारा व्यवसाय. लेखक Mrunalini Thipse, वाचक Asmita Dabhole. गोष्ट यशस्वी उद्योगाची. महिलांच्या अडचणी महिलाच समजू शकतात. प्रवासात महिलांना वरवर साध्या वाटणाऱ्या पण त्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या अडचणींना सामोरं जावं लागतं. प्रियांका कोथमिरे यांनी ही अडचण ओळखली आणि Frotels.com या अभिनव उद्योगाचा जन्म झाला. प्रियांका या उद्योगाच्या माध्यमातून नेमकं करतात तरी काय, हे आपण जाणून घेऊया. Frotels.com, तासांवर निवारा देणारा व्यवसाय. अलीकडेच माझी एक मैत्रीण आपल्या कुटुंबियांसमवेत एका घरगुती समारंभासाठी बराच मोठा प्रवास करून आली. बरोबर वयस्क सासू सासरे, शिवाय नणंदेचं लहान बाळ अशी वेगवेगळ्या वयोगटांतील मंडळी होती. प्रवास लांबचा असल्याने वाटेत एखाद दोन तासांची विश्रांती घेणं आवश्यक होतं. पण अनोळखी गावात सोय कशी होणार? तिचे यजमान एक दोन हॉटेलमध्ये चौकशी करून आले. पण आम्ही 24 तासांसाठी रूम देतो, तशी हवी तर घ्या, पूर्ण पैसे भरा, तुम्हाला हवा तितका वेळ थांबा, अशा स्वरूपाची उत्तरं त्यांना ऐकायला मिळाली. तिच्या तरुण मुलाने गुगलवर शोधाशोध केली आणि आपल्याला 2-3 तासांसाठी चांगली आरामदायी रूम मिळेल असं सांगितलं. Frotels.com अशी एक वेबसाईट त्याला दिसली. इथे आपलं लोकेशन टाकून एका चांगल्या हॉटेलमध्ये बुकिंग केलं आणि अहोरात्र ग्राहक सेवा देणाऱ्या नंबरवर फोन करून बुकिंग पक्कही केलं.
Sample complete. Ready to continue?